वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. तर निर्व्यसनी व्हा हरामखोरानो, निर्व्यसनी व्हा माझ्यासारखे पूर्ण निर्व्यसनी. माझ्या रक्तामध्ये चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.